कातकरी समाजातील सुनील पवार एकेकाळी दुसऱ्यांच्या बागायतीमध्ये मोलमजुरी करत होते. त्यांचा कष्टाळूपणा आणि प्रामाणिकपणा पाहून एका व्यक्तीनं त्यांना मदतीचा हात दिला. दिलेल्या हाकेला अचूक प्रतिसाद देत सुनील यांनी सिंधुदुर्गातील कणकवली तालुक्यातील तिवरे माळरानावर चक्क स्वतःची बाग फुलवली आहे. कातकरी बांधव इतरांच्या शेती आणि बागायतींमध्ये राबून स्वतःचा प्रपंच चालवतात. त्यापैकी एक सुनील देखील. शिक्षण नावाचा प्रकार गेले दहा ते पंधरा वर्षांपासून त्यांच्या वाटेला आलाय. साहजिकच अन्य कातकरी बांधवांप्रमाणे सुनील देखील एकही इयत्ता शिकलेले नाहीत. तरीही सुनील यांच्या नावावर बावीस गुंठे जमीन, त्यात विस्तीर्ण बागायत आणि छोटेखानी घर, सोबत दहा ते बारा शेळ्या, कोंबड्या अशी प्रॉपर्टी आहे, हे नक्कीच लक्षणीय आहे. बागायतदार होण्याचं स्वप्न सुनील यांनी पूर्ण केलंय. काजू, आंबा, सुपारी, अननस, नारळ, शेगुळ, केळीची लागवड केली आहे. त्यातून काजूचे उत्पन्न मिळते. एकेकाळी कणकवली शहरातील गणपती साना येथील झोपडीत राहणाऱ्या सुनील यांनी घेतलेल्या बावीस गुंठे जमिनीत छोटंसं घर बांधलंय. त्यात ते आपल्या कुटुंबासमवेत राहतात. पाण्याच्या व्यवस्थेसाठी सुनील यांनी कुटुंबासोबत कष्ट घेत विहीर खोदाई करून बांधली आहे. पाईपलाईनद्वारे ते बागायतीला पाणी पुरवतात. विकत घेतलेल्या जागेचा सातबारा देखील सुनील यांनी स्वतःच्या नावे मिळवलाय. सुनील यांना एक मुलगा आणि मुलगी असून त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण सुरू आहे. आपली पुढची पिढी सुशिक्षित आणि सरकारी नोकरदार, व्यावसायिक किंवा बागायतदार व्हावी असं स्वप्न सुनील पाहतायत.
मी मोलमजुरी करायचो, कामधंदा जाऊन लोकांच्या असा या करून माका चांगले एक माणूस भेटले. त्यांच्यानी सांगितलं की लोकांच्या कामाचा या कर, जास्त या करून तू स्वतः काहीतरी उभं राहू स्वतःच्या पायावरती, दोन पोरं असत तुका आणि असं तर फिरू नको असं सांगितल्याने. मग तसा डोक्यात घेऊन तसा कामधंदा करून आणि असे दोघांनी आम्ही नवरा बायको दोन दोघं पण कामाक जायची. असं करून पैसे बिशाचा गोळा करून एक माणूस माणसाक बघून त्यांनी सांगितलं की बाबा तू आता खरोखर चांगला माणूस झालं, म्हणलं तू आता काहीतरी घे असं सांगितलं. मग आता घेऊन त्याका जमिनी मला का भेटलं आहे. आणि मग त्याका भेटून मग त्यानं सांगितलं की ठीक आहे, आता मग थोडं थोडं करून दिसेल तर मग तुका देत आहे मी माझी जमीन. क्षेत्र आहे बावीस गुंठे आहे.
आणि काजू आहेत, माड लावलेत, आंब्याचे झाडं दोन लावलेत, चिकूचं एक लावलं, शेंगूळचं एक लावलं आहे, अननसची झाडं लावलेत आणि सुपारीचे पण झाडं चार लावलेत, एक केळीचं झाड आहे, असे लावले. पण काजूचं उत्पन्न आमका गावता, पण कलमांचा माडांचा असा तो लहान अजून अजून आहेत, ती गावत नाही असा.
पाणी पाण्यासाठी.
पाण्याचा मी स्वतःहून मीच या केलं आहे, बावडी खो खो खोदलं आहे. म्हणजे मा त्या माणसाने माका दोन कामगार दिले होते बांधकामासाठी आणि त्या मी मदत आम्ही नवरा बायकोन दोघांनी आम्ही त्या खोदून त्या पाण्याची सोय आम्ही केलेली आहे त्यांना झाडांका. आम्ही आमचा आम्ही क कष्ट करून आमचा आम्ही स्वतः फुलवलेला असा. तर आजपर्यंत कोणी मदत आम्ही करूक नाही, कोणा काही नाही. आमच्या घरात लाईट पण नाही, काय नाही, फक्त पाण्याची सोय आणि दिव्यावरती आम्ही माझी पोरा बिरा दिव्यावरती अभ्यास करायची. एक असा बारावी, एक एक असा चौदावी, आता पंधरावी या यंदा जाणार असतो. पण तो यंदा माका सांगता की बाबा तुमच्या तुमका झेपत नाही कामधंदा जास्त, तुमचं वय आता बेचाळीस झाला म्हणल्यावर तुमका झेपायचं नाही, मी या करतोय एक दोन वर्ष कामाक जातोय ऊस तोडणीच्या आणि मग नंतर मी कॉलेज करतोय, पंधरावी पुरा पुरी करतोय.
सुनील यांचा भूमिहीन ते शेतमजूर आणि शेतमजूर ते बागायतदार असा प्रवास संघर्षाचा, कष्टाचा, जिद्दीचा आणि प्रामाणिकपणाचा आहे. आजही हक्काचं घर, शेतीसाठी टिचकळ जमिनीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या कातकरी समाजातील सुनील हे आदिवासींसाठीच नव्हे तर सर्व समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहेत. प्रहार डिजिटलसाठी मयूर ठाकूर, संतोष राऊळ, कणकवली.